पिंपळगाव तालुका नांदेड या ठिकाणी भागवत सप्ताहामध्ये नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष कैलासवासी ॲडव्होकेट मारोतराव तुकारामजी पुंड यांच्या स्मरणामध्ये भागवत सप्ताह कार्यक्रमात करण्यात आला गुणवंत विद्यार्थ्यांचा, पालकांचा गुणगौरव सोहळा अतिशय हर्षोल्लास आनंदामध्ये साजरा. नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, नांदेड सहकारी सूतगिरणीचे माजी चेअरमन तसंच नांदेड जिल्ह्यातील नामांकित वकील कैलासवासी ॲडव्होकेट मारुतीराव तुकारामजी पुंड पाटील यांचे मूळ गाव पिंपळगाव, तालुका नांदेड येथे अनेक वर्षांपासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन दरवर्षी केलं जातं. त्याच निमित्तानं वेगवेगळे धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा याच भागवत सप्ताहात केलं जातं. भागवत सप्ताहाच्या 9 फेब्रुवारी रोजीच्या कार्यक्रमामध्ये काल्याचं कीर्तन संपन्न झालं. त्याप्रसंगी कैलासवासी ॲडव्होकेट मारोतरावजी पुंड पाटील यांच्या स्मरणात त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं महाप्रसाद आयोजित केला होता. त्यासोबतच समाज प्रबोधनाचं उपक्रम सुद्धा राबविले होते. यावर्षी कैलासवासी ॲडव्होकेट मारोतरावजी पुंड यांच्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांचं मूळ गाव पिंपळगाव, तालुका नांदेड या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी तसंच त्यांच्या पालकांचा गुणगौरव सोहळा समस्त गावकरी मंडळींच्या साक्षीनं संपन्न झाला. त्याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांना, पालकांना सन्मानचिन्ह, भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव सत्कार करण्यात आला. अशा प्रकारचा उपक्रम हा गावातील विद्यार्थ्यांना व पालकांना निश्चितपणे प्रेरणा देणारा ठरणार आहे, असं मत समस्त पिंपळगाव ग्रामस्थ आणि उपस्थित असलेल्या पंचक्रोशीतील नागरिकांनी बोलून दाखवलं होतं. दरवर्षी नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, नांदेड सहकारी सूतगिरणीचे माजी चेअरमॅन कैलासवासी ॲडव्होकेट मारोतरावजी पुंड यांच्या स्मरणात वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. परंतु या वर्षीच्या या गुणवंत पाल्य आणि विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभानंतर पिंपळगाव तसंच आलेल्या अनेकविध महाराजगण, विविध पक्ष पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं पुंड परिवाराचं यावेळी आभार आणि कौतुक यावेळी करण्यात आलं. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.